तिसरा विषय जो मागे ठेवला होता, विषय क्रमांक एक, टोकाई सहकारी साखर कारखाना लिमिटेड, कुरुंदा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली हा सहकारी साखर कारखाना भाडे तत्वावर घेण्याचा बाबत दोन हजार चौदाच्या वार्षिक सभेमध्ये आपला हा ठराव झालेला आहे. हा कारखाना भाडे तत्वावर घेण्याचा ठराव झाला, पण त्याच्यामध्ये मुदत आपण त्यावेळी पाच वर्ष टाकली होती. त्यावेळचे टोकाईचे अध्यक्ष आणि संचालक मंडळानं पूर्णा कारखान्याला विनंती केली की आम्हाला कुठलीही बँक कर्ज देत नाही आणि चार ते पाच कोटी रुपयासाठी हा कारखाना चालू होत नाही. नेटवर्थ मायनस झाल्यामुळं भारत देशातली कुठलीही बँक त्यांना पैसे देत नव्हती, सरकार देत नव्हतं. मी इथंच वार्षिक सभा घेऊन तुमच्या सगळ्यांची परवानगी घेतली होती की आपण चार ते पाच कोटी रुपये टाकून तो कारखाना पाच वर्षासाठी भाडे तत्वावर घ्यायला घेऊ. दीड कोटी रुपये वर्षाला भाडं द्यावं लागणार होतं, साडेसात कोटी रुपये आपल्याला भाडं पडत होतं. पण एक कारखाना जो कधीच चालू होऊ शकणार नाही तो शेतकऱ्याचा विभागातील कारखाना चालू करण्यास पूर्णेस मदत होईल. त्याप्रमाणे दोन हजार चौदाच्या वार्षिक सभेमध्ये तुम्ही परवानगी दिली. आपण पूर्ण खर्च काढला, साडेचार ते पाच कोटी रुपयामध्ये तो कारखाना चालू होता होत होणार होता. विधानसभेची निवडणूक होती, त्यावेळी हा सगळा विषय झाला होता. करार झाले, दोन्ही कारखान्याच्या वार्षिक सभा झाल्या, मान्यता झाली आणि आपण पहिला हप्ता एक कोटी वीस लाख रुपयाचा N H E C National Heavy Engineering Company, जिचा प्लांट अँड मशिनरी टोकाईला बसणार होती, त्यांना एक कोटी रुपये वीस एक कोटी वीस लाख रुपये पाठवले. विधानसभेच्या निवडणुका लागल्या. तत्कालीन अध्यक्ष मला म्हणाले की मला जुनी देणी आहेत, काही व्यापारी देणी आहेत, तुम्ही एक कोटी रुपये कारखान्याला द्या. मी त्यांना विनंती केली की असे एक कोटी रुपये मी देत नाही. मी तुम्हाला स्पष्टपणे बोललो होतो की जेवढी मशिनरी तुमची कमी आहे तेवढी मशिनरी पूर्ण डायरेक्ट पेमेंट करून आणेल, पाच वर्ष भाड्यानं चालवून आम्ही आपले पैसे फेडून घेऊ आणि त्यानंतर तुम्ही तुमचा कारखाना चालवा. त्यांनी स्टेटमेंट दिलं की आमचा करार मोडला म्हणून आणि एक कोटी रुपये एक कोटी वीस लाख आपले दोन हजार चौदा पासून त्यांच्याकडे अडकलेले आहेत. नंतर सत्तांतर झालं, जुन्या माणसानं दिले नाही, नव्या माणसाने इथं वार्षिक सभेमध्ये तुमच्या समोर हो म्हटले की येणं आहे. मी चक्क दोघांना म्हणलं होते की तुम्ही दोघे दोघेही होते योगायोगाने या सभेला, म्हणलं दोघं जण सांगा तुम्ही की कारखान्याकडे पैसे नाही, एक कोटी वीस लाख मी सोडून देतो म्हटलं. त्यावेळी त्यांनी मान्य केलं की आम्ही देतो, आज नाही उद्या. त्यांना थोडा थोडा बग्यास द्या म्हणलं, बग्यास दिला नाही, थोडी साखर द्या म्हणलं, म्हणलं दर वर्षाला वीस वीस लाख फेडा, एकदा एक कोटी वीस लाख देणं होत नसतील.
पण दोन्ही माणसं काही बोलले नाहीत, पैसे दिले नाहीत आणि आज एवढी वाईट वेळ आली की मला त्या विभागातले सभासद गेल्या दीड महिन्यापासून विनंती करतायत की काहीही करा आणि हा टोकाई कारखाना चालू करा. टोकाई कारखान्याची आर्थिक स्थिती एवढी वाईट आहे, एफ आर पीचं त्यांना ऊस किंमत तेवीस चोवीसचा हंगाम आणि बावीस तेवीसच्या हंगामाची साडे तेरा कोटी रुपये देणे. एम एस सी बँकेचे अधिकारी इथं आलेले. एम एस सी बँकेनं आत्मनिर्भरचं कर्ज दोन हजार अठरामध्ये नऊ कोटी रुपये त्यांना दिलं होतं. नऊ कोटीला नऊ कोटी थकीत आहे. गोडाऊन बांधायला अडीच कोटी रुपये दिले होते, ते सुद्धा थकीत आहे. हे पेमेंट याला स्टॅच्युटरी पेमेंट म्हणतात. एफ आर पी बंधनकारक आहे देणं, बँकेचं देणं, सगळी प्रॉपर्टी बँकेकडे गहाण असल्यामुळं, मॉर्गेज असल्यामुळं बँकेचं देणं आहे. याच्या व्यतिरिक्त त्या कारखान्याकडे शंभर कोटी कर्ज आहे. मूळ चाळीस कोटीच्या कारखान्यावरती आज सव्वाशे ते दीडशे कोटी कर्ज आहे, पण आपणाला बाकीच्या गोष्टीशी संबंध नाही. भाडेकरू जसं घर भाड्यानं घेतो त्याप्रमाणे आपण साधारण अठरा ते वीस वर्षासाठी तो कारखाना भाड्यानं घेऊ, कारण गुंतवणूक आपली जास्त व्हायला लागली. एफ आर पीचे तेरा कोटी आणि बँकेकडून कर्जाचं रिशेड्युलमेंट जरी करून घेतलं तर बँकेचे पैसे द्यावे लागतील. साधारण सुरुवातीच्या पहिल्याच वर्षी पंचवीस कोटीची गुंतवणूक होणार आहे. एफ आर पी तेरा, बँकेला अर्धे देऊन हप्ते पाडून घेणं आणि हंगाम चालू करण्यासाठी चार ते पाच कोटी रुपये लागणार आहे. रिस्क आहे, फक्त साखरशिवाय तिथं काही होत नाही. आपल्याकडे वीज होते, इथेनॉल होतं, अल्कोहोल होतं, सगळी उत्पादनं होतात, म्हणून आपण थोडा कमी जास्त शॉक सहन करू शकतो. तिथं साखरेशिवाय काही होत नाही आणि केवळ साडेबाराशे टनी तो कारखाना आहे. फक्त त्या शेतकऱ्यांच्या आग्रहाखातर आणि विभागातली कारखानदारी बंद पडू नये म्हणून मी हा विषय ठेवलेला आहे. आता आपल्या समोर उदाहरण आहे, त्रिमूर्ती बंद पडला, पुन्हा चालू झाला नाही. सूतगिरणी बंद पडली होती, पूर्णा सहकारी साखर कारखान्यानं पुढाकार घेऊन ती चालवली, सात ते आठ वर्ष चालली, पुन्हा ती बंद पडली. बापसाहेबांनी एक खताचा कारखाना काढला होता पॅस्को म्हणून, जवळजवळ तीस वर्ष झाले, काय अडचणी आल्या पण तोही कारखाना त्यावेळी परभणी आणि हिंगोली जिल्हा एक होता, जिंतूरला तो कारखाना होत होता, आपल्याकडूनही काही सभासद झाले होते, पण अडचणीमध्ये तोही कारखाना उभा राहिला नाही. म्हणून विचारपूर्वक आपण सगळे निर्णय घ्या. सहकाराला दोन हजार दोन पासून शासनानं जवळजवळ सपोर्ट काढल्यासारखा आहे.
आता गेल्या वर्षी केंद्र सरकारनं घोषित केले की सहकारी चळवळीतूनच समता आणि समृद्धी येऊ शकते, म्हणून येत्या पाच वर्षात आम्ही तीन लाख कोटी रुपये सहकारामध्ये गुंतवणार आहे. पण त्याचा साखर कारखानदारीला कितपत उपयोग होईल या बाबतीत सांगता येत नाही. प्राथमिक सोसायटीज पॅक्स ज्या आहेत त्यांना मदत करणार आहेत, भंडारण सेवा, गोडाऊन, वेअरहाऊसिंग याला मदत करणार आहेत. साखर कारखानदारीला मदतीचं अजून तरी काही पॅकेज दिसत नाही. एसेन्शियल कमोडिटी म्हणून वेगवेगळी धोरणं समोर येतात, वेगवेगळे बंधनं समोर येतात आणि केवळ साखरवाले जे आहेत ते अडचणी येतात. म्हणून हा विषय आपल्यासाठी मी हे समोर ठेवलेला आहे. एवढं सोपंही नाही घेणं आणि चालवणं. यापूर्वीचे आपले अनुभव आहेत. आपण नरसिंह घेतला, एक वर्ष घेऊन सोडून द्यावा लागला. बाराशिव घेतला, सतत चार वर्ष दुष्काळ राहिला. तुमच्याच मान्यतेनं तीन वार्षिक सभेमध्ये मान्यता घेऊन तो आपल्याला बाराशे विकावा लागला. पण हा धंदा आहे, धंद्यामध्ये स्थिर राहून चालत नाही, एके ठिकाणी बसून चालत नाही. शेतीमध्ये एक पीक गेलं म्हणून पुन्हा आपण ते पेरतच नाही असं नाही. आता अनेक जणांना हळदी मोडल्या, यावर्षी किती पश्चाताप व्हायला लागले, जेव्हा शास्त्रीचं बरं झालं असतं. तसं व्यवसायाचं सुद्धा आहे. व्यवसायाला तेजी मंदी येत असते, चढ उतार येत असतात. एखाद्या व्यवसायात नुकसान झालं म्हणून कायमस्वरूपी तो व्यवसाय सोडता येत नाही. माझं वैयक्तिक मत माझं वैयक्तिक मत आहे की आपण जर तो नाही केला चालू कारखाना तर बाकी कारखाने चालू करू शकत नाही. आपल्या शेजारीच एक कारखाना आहे, त्यांनाही प्रस्ताव दिला होता किंवा तुम्ही घेता का, आमच्या काही सभासदांची नको म्हणून इच्छा आहे. तर त्या कारखान्याला मी नाव घेत नाही त्यांचं, दीडशे कोटी जुनं कर्ज फेडण्यासाठी दीडशे कोटी रुपये नवं कर्ज घ्यावं लागलं. जुनं कर्ज थकबाकी झालं दीडशे कोटी, कर्ज फेडण्यासाठी कर्ज कुठेही जगात घेणं हे व्यवहारात बसत नाही. नवीन वस्तू करत असले त्यासाठी कर्ज घेणं समजू शकतो, पण कर्ज फेडण्यासाठी कर्ज घेतलं, तिसरा अजून कोणी महाराष्ट्रातून येऊन जरी चालवतो म्हटलं तर आपणाला अनुभव आहे, वारणा सहकारी साखर कारखान्यानं पुसदचा कारखाना घेतला होता, सुधाकर नाईक कारखाना, दोन वर्ष चालवला, सोडून दिला. अनेक कारखान्यांनी असे प्रकल्प विदर्भातले, मराठवाड्यातले घेतले पण सोडून दिले. आपल्या तालुक्यातला, आपल्या जिल्ह्यातला पाणी असणारा प्रकल्प आहे. आपल्यापेक्षा ॲश्युअर्ड पाणी हे इसापूरचं पाणी आहे आणि बैलगाड्यामध्ये दहा ते पंधरा किलोमीटरमध्ये तो बैलगाडी क्षेत्रात ऊस चांगला चालू शकतो कारखाना. रिकव्हरी आंब्यापासून कुरुंद्यापासून ते डोंगरकाड्यापर्यंत आपल्यापेक्षा अर्धा टक्का साखरेचा उतारा सुद्धा तिकडे जास्त येतो. म्हणून माझी विनंती आहे की याच्यावरती चर्चा करा आणि आपण निर्णय घ्या. माझा घ्या म्हणूनही आग्रह नाही आणि नका घेऊन म्हणूनही आग्रह नाही. फक्त असं वाटतं की एक शेतकऱ्याची कारखानदारी, कुणाचे तरी शंभर दोनशे वाहनं, शंभर दोनशे मुलं, बाकी काही त्या विभागाची सोबतता ही त्या कारखानदारीमुळे येऊ शकते. जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर आपलं मत मांडा. मी आपलं मत ह्या विषयावरती ऐकून घेऊन पुन्हा तुमच्या सगळ्यांच्या संमतीनं काय निर्णय घ्यायचा ते ठरवतो.